आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
येणाऱ्या काळात मोबाईल व्यसनमुक्ती केंद्रे सुरू करावी लागतील. मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे. निमणी येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत बैठक. मोबाईलच्या अतिवापरामुळे लहान मुले व तरुण पिढीच्या बौद्धिक क्षमतेवर व आरोग्यावर होणारे दुष्परिणाम झपाट्याने वाढत असून या पुढच्या काळात गावागावात मोबाईल व्यसनमुक्ती केंद्रे सुरू करावी लागतील, याचा तरुण पिढीने व पालकांनी गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी निमणी येथे केले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत निमणी येथे आयोजित केलेल्या ग्रामस्थांच्या बैठकीत त्यांनी अभियानांतर्गत सुरू असलेल्या कामांची माहिती घेतली. ते पुढे म्हणाले, अभियान ही एक चळवळ असून अनेक अशक्य गोष्टी शक्य झाल्याचा इतिहास आपल्या समोर आहे. प्रत्येक ग्रामस्थांनी आपली जबाबदारी ओळखून गावाच्या विकासासाठी या अभियानात सक्रिय राहण्याची सूचना केली. अभियान प्रभावीपणे राबवण्यासाठी मार्गदर्शन केले. माजी उपसरपंच आर डी पाटील यांनी प्रास्ताविक करताना मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या जीवन प्रवासाची ओळख करून दिली, विविध अडचणी मांडल्या. यावेळी शासनाच्या क्रीडा विभागामार्फत मंजूर झालेल्या खुल्या व्यायामशाळेचे उद्घाटन, अंगणवाडी येथे पेव्हिंग ब्लॉक बसवण्याच्या कामाचा शुभारंभ, लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीमध्ये बैठक व्यवसायाची कामाची पायभरणी व वृक्षारोपण करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयासमोर तक्रार पेटीचे उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आले. निमणीच्या सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील यांनी वृक्षारोप देऊन त्यांचे स्वागत केले. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत लोकवर्गणी दिलेल्या पाच ग्रामस्थांचा प्रतिनिधी स्वरूपात सत्कार करण्यात आला. आयुष्यमान भारत कार्डाचे वाटप करण्यात आले. ग्रामसेवक किरण जाधव यांनी कामकाजाचा आढावा घेतला. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अविनाश पाटील यांनी अभियानासंदर्भात सविस्तर माहिती दिली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी न्यू तरुण व्यायाम मंडळाच्या बंदिस्त व्यायामशाळा व साधना वाचनालयाला भेट देऊन समाधान व्यक्त केले. यावेळी अंगणवाडी सेविका व मदतनीस, आरोग्य अधिकारी, आशा वर्कर्स, ग्रामस्थ बंधू भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोहित पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
संख्या अंदाज किती आहे?
अकराशे ती दोन हजार अकरा नुसार का आता आता सध्या अकराशे पंचवीस. बसा, आता मला पुरुषांना प्रश्न विचारायचा आहे. अकराशे पंचवीस महिला गावामध्ये समजा आज आपण तपासणी केली आणि मी ना तुम्ही स्वतःचा विकास करू शकता ना जे करायचा प्रयत्न करताय त्यांना पण तो देणार नाही. तर मला माहित तुमची निवडणुका कधी झाल्या होत्या, पुढच्या कधी आहेत, परंतु समृद्ध गावाची व्याख्या ही घरोघरी पोहोचल्याशिवाय होणार नाही.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.